दोन हजार पंचवीसमध्ये अनेक नवीन मालिका चालू झाल्या आणि अनेकांनी निरोप सुद्धा घेतला. दोन हजार पंचवीस वर्ष आता संपत आलंय. चला तर मग बघूया अशा मालिका कोणत्या आहेत ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये निरोप घेतला. स्टार प्रवाहावरील Premachi Goshta ही मालिका सप्टेंबर दोन हजार तेवीसला चालू झाली होती. या मालिकेत प्रमुख भूमिकेत तेजश्री प्रधान दिसून येत होती. टी आर पी देखील चांगला होता, पण अचानक तेजश्रीनं ही मालिका सोडली आणि टी आर पी कमी झाला. परत दोन वेळा या मालिकेची वेळ सुद्धा बदलण्यात आली, पण मालिकेचा टी आर पी कमी असल्याने या मालिकेने निरोप घेतला. दोन हजार पंचवीसमध्ये निरोप घेणारी दुसरी मालिका आहे थोडं तुझं थोडं माझं. या मालिकेत समीर परांजपे, मानसी कुलकर्णी, शिवानी सुर्वे हे प्रमुख भूमिकेमध्ये दिसून येत होते. पण या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतला. जवळपास एक वर्षातच ही मालिका बंद झाली. यानंतरची मालिका आहे Zee Marathi वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर. ही मालिका बावीस ऑगस्ट दोन हजार बावीसला चालू झाली होती. अनेकदा या मालिकेची वेळ सुद्धा बदलण्यात आली, मात्र तरीसुद्धा अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा टी आर पी कमी झाला नाही. प्रेक्षकांचं भरभरून प्रेम या मालिकेला अगदी सुरुवातीपासूनच होतं. जवळपास पावणे तीन वर्ष ही मालिका चालली आणि त्यानंतर तिनं निरोप घेतला. त्यानंतरची मालिका आहे नवरी मिळे हिटलरला. या मालिकेत आपल्याला प्रमुख भूमिकेत वल्लरी विराज आणि राकेश बापट पाहायला मिळाले होते. या मालिकेने देखील अल्पावधीतच निरोप घेतला. झी मराठीवरील प्रचंड लोकप्रिय मालिका शिवा या मालिकेचा टी आर पी नेहमीच अव्वल असायचा. या मालिकेमध्ये पूर्वा कौशिक आणि शाल्व किंजवडेकर होते. या मालिकेमध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रमुख भूमिका वठवल्या होत्या. गेल्या दीड वर्षात या मालिकेने एक मजबूत चाहता वर्ग निर्माण केला होता आणि ही मालिका अल्पावधीतच घराघरामध्ये पोहोचली. पण या मालिकेनं आता निरोप घेतला आहे. निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची प्रमुख भूमिका असणारी मालिका आई बाबा रिटायर्ड होत आहेत. ही मालिका देखील जास्त न ताणता अल्पावधीतच बंद केली. शेवटी आई बाबा रिटायर्ड होऊन गेले दाखवून ही मालिका संपवण्यात आली. तर यापैकी कोणती मालिका तुमची आवडती आणि खास आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.